अयोध्या नगरी श्रीराम प्राणप्रतिष्ठापना. कोर्सेगावात प्रभुरामाच्या प्रतिमेची मिरवणूक, जल्लोष, भक्तांमध्ये अभूतपूर्व उत्साह. अयोध्या नगरी श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठापना झाली असून त्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून देशभरातील विविध गावांमध्ये भजन, भारूड, श्रीराम प्रतिमेचं मिरवणूक आदी कार्यक्रम घेण्यात आले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील कोर्सेगाव येथील भक्तांनी श्रीरामाच्या प्रतिमेचं मिरवणूक, आरती, वृक्षारोपण, रांगोळी स्पर्धा, दीपोत्सव आदी भरगच्च कार्यक्रम घेण्यात आलं. सकाळी हनुमान मंदिरात पूजापाठ घेण्यात आलं. त्यानंतर प्रभुरामाच्या प्रतिमेचं अगदी भक्तिभावानं गावातील प्रमुख रस्त्यावरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. समोर हलगीचा ठेका, मागं श्रीरामाचं प्रतिमा घेऊन जयघोष करत मिरवणूक पुढे पुढे जात होतं. नमस्कार नमस्कार. हम्म. गावातील भगिनींनी प्रतिमेसमोर नारळ वाढून दर्शन घेतलं. मिरवणुकीनंतर श्री हनुमान मंदिरात आरती करून मिरवणुकीचा समारोप करण्यात आला.
ओम जय जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट हर के संकट क्षण में दूर करे. ओम जय.
दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात आलं.
श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापनेचं औचित्य साधून गावातील विविध मंडळाच्या वतीनं वृक्षारोपणही करण्यात आलं. महाप्रसादानंतर या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या उत्सवाच्या निमित्तानं गावातील प्रमुख चौकात भगव्या रंगाचे पताके लावून सजवण्यात आलं होतं. प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमात गावातील भक्तगण मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ पस्तीस झिरो नऊ एकतीस, शहात्तर सहासष्ट सोळा पंचावन्न त्रेसष्ट, चौऱ्याण्णव वीस सहासष्ट झिरो तीन सदुसष्ट. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर, दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस.